श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सहा जून आणि उद्या आहे शनी जयंती. शनी जयंती जी आहे तर ती म्हणजे शनिदेवांची जयंती असते. या दिवशी आपण शनिदेवांची पूजा उपासना करत असतो. वर्षातून फक्त एकदाच येणारा हा दिवस आहे, त्यामुळे ज्या कोणाला शनीचा त्रास आहे किंवा साडेसाती आहे तर त्यांनी काही उपाय जे आहेत तर ते आवर्जून या दिवशी करावेत. बरेच लोक आहेत की ज्यांच्या मागे खूप धावपळ असते किंवा ज्यांना अजिबात वेळ नसतो, असे लोकसुद्धा शनी जयंती जी आहे तर हा दिवस जो आहे तर ते चुकवत नाहीत आणि उपाय करत असतात. जरी आपल्याला साडेसातीचा त्रास नसेल तरीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता, ज्यामुळे शनीची आपल्यावरती कृपा होईल आणि शनीचा आपल्याला कोणताही त्रास जो आहे तर तो होणार नाही. तसेच आपण काही चुका जर या दिवशी केल्या तर मात्र शनिदेव जे आहेत तर ते क्रोधित होतात आणि मग मात्र आपल्याला शनिदेवांच्या प्रकोपाला सामोरे जावे लागते आणि आपल्या मागे शनीचा त्रास सुरू होतो आणि शनीचा जो त्रास आहे तर तो आपल्याला आपल्या कर्मानुसार भोगावा लागतो. त्यामुळे कोणत्या चुका आहेत की ज्या आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. शनी जयंती जी आहे तर ती सूर्यपुत्र शनिदेवांची जयंती म्हणून साजरी केली जाते. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला शनी जयंती येत असते आणि उद्या आहे वैशाख अमावस्या, त्यामुळे शनी जयंतीसुद्धा उद्याच आहे. शनिदेव जे आहेत तर ते सूर्यदेव आणि देवी छाया तर यांचे पुत्र आहेत. तसेच यम व यमुना ही त्यांची भावंडे आहेत. शनिदेवांना न्यायाचे दैवत मानले जाते. प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार शनिदेव जे आहेत तर ते फळ देत असतात. ज्यांचे कर्म चांगले आहे तर त्यांना शनिदेव अजिबात त्रास देत नाहीत, परंतु ज्यांचे कर्म चांगले नाहीत त्यांना मात्र त्या कर्माची शिक्षा शनिदेव हे देत असतात. आणि म्हणूनच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये साडेसातीचा काळ जो आहे तर तो येत असतो की आपण जे काही कर्म केलेले आहे तर त्याचे जे फळ आहे तर ते आपल्याला मिळावे म्हणून हा काळ जो आहे तर तो येत असतो. आता अमावस्या तिथी जी आहे तर ती आज पाच जूनला सायंकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि उद्या सहा जूनला सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहामध्ये भगवान शनीचे प्रमुख स्थान आहे. शनी जो आहे तर तो सर्वात संत गतीने जाणारा ग्रह आहे. तसेच वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये शनीच्या अशुभ ग्रहामुळे त्याला पापी ग्रह असे सुद्धा म्हटले जाते.
मकर आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. तसेच क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनी हा काळ्या रंगाचा असून त्याच्याकडे एकूण नऊ वाहने आहेत. असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवरती पडली तर अगदी सामान्य परिस्थितीमध्ये सुद्धा, म्हणजे तुम्हाला जरी साडेसाती नसेल तरी सुद्धा ती व्यक्ती जी आहे तर त्यांना अशुभ परिणामांना सामोरे जावे लागत असते. परंतु शनिदेव जे आहेत तर ते नेहमी वाईट करतातच असे नाही. शनिदेवाची जर कृपा एखाद्या व्यक्तीला मिळाली, एखाद्या व्यक्तीवरती शनिदेवांचा जर आशीर्वाद मिळाला तर ती व्यक्ती जी आहे तर ती गरिबाचा राजासुद्धा बनू शकते. तर म्हणूनच आपल्याला शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी उद्या काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर बघा, हे उपाय कोणते असणार आहेत, तर शनी मंदिरामध्ये तेल अर्पण करावे. तुम्हाला काहीच जमले नाही तर जवळपास शनी मंदिर असेल तर त्या ठिकाणी तेल अर्पण करावे. मग तुम्ही शनी महाराजांच्या चरणावरती तेल अर्पण करा किंवा मूर्तीवरती तेल अर्पण करा किंवा त्या ठिकाणी जो दिवा आहे तर त्यामध्ये जरी तेल अर्पण केले तरीसुद्धा चालेल. शक्यतो आपल्याला मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. आणि जरी तुम्हाला शनी मंदिरामध्ये जाणे शक्य झाले नाही तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्ही मोहरीचे तेल जे आहे तर ते दान करू शकता. एखाद्या व्यक्तीला आपल्याला मोहरीचे तेल दान करायचे आहे. यानंतर रुईच्या फुलांची माळ जी आहे तर ती शनिदेवांना अर्पण करावी. तसेच काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे शनिदेवांना तुम्ही उद्याच्या दिवशी अर्पण करू शकता. मग तुम्ही मुठभर, वाटीभर किंवा अगदी तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न तर एवढे जरी काळे उडीद अर्पण केले तरीसुद्धा शनिदेवांची कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तसेच गरीब गरजू व्यक्तींना आपल्याला खायला द्यायचं आहे, म्हणजे अन्नदान करायचं आहे. यथाशक्ती तुम्ही दानधर्म करायचा आहे, कारण अमावस्यासुद्धा आहे आणि अमावस्या तिथीला दानधर्माला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच या दिवशी छत्री, चपला तर या गोष्टी दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही या वस्तूसुद्धा गरजूंना दान देऊ शकता. या दिवशी आपल्याला मारुतीचे सुद्धा दर्शन करायचे आहे. तसेच हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. सुंदरकांड जे आहे तर त्याचे पठण करायचे आहे. ज्या यातील तुम्हाला गोष्टी जमतील तर त्या तुम्ही करू शकता. तसेच आपल्याला शनी चालिसाचे सुद्धा पठण करायचं आहे. कालभैरवाष्टक जे आहे तर ते अकरा वेळेला पठण करावे. तर या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या आहेत. तसेच एका वाटीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये तुमचा चेहरा बघायचा आहे आणि ही जी वाटी आहे तर त्या तेलासह शनी मंदिरामध्ये दान करायची आहे. यामुळे आपल्यामध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या सर्व नष्ट होत असतात. तसेच काळ्या रंगाचे कपडे असतील किंवा काळ्या रंगाच्या वस्तू असतील तर त्या तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून दान करू शकता. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करू शकता, पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा लावू शकता. पिंपळाच्या झाडाची जर शनी जयंतीच्या दिवशी आपण पूजा केली तर आपल्याला दुःखापासून सुटका होत असते. पिंपळाचे झाडसुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता, ज्यामुळे शनीची कृपा प्राप्त होत असते. पिंपळाच्या झाडाची पूजा जर आपण केली तर आपला जो काही साडेसातीचा त्रास आहे, शनिदोष आहे तर तो सुद्धा नष्ट होत असतो. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाची नित्यनेमाने पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास होणार नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा पिंपळ वृक्षाची पूजा करू शकता आणि पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू शकता. तसेच या दिवशी शनिदेवाचे जे उपासक आहेत तर ते पाण्यामध्ये काळे तीळ टाकून शिवांना अभिषेक करत असतात. म्हणजे तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून त्या पाण्याचा अभिषेक करू शकता. आता हे जरी तुम्हाला काही जमलं नाही तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट या दिवशी नक्कीच करू शकता, ते म्हणजे एका मंत्राचा किमान एकशे आठ वेळेला आणि जास्तीत जास्त जेवढा जमेल तेवढा मंत्र तेवढा तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. तर बघा, ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः. तर या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त किंवा किमान एकशे आठ वेळेला जप हा उद्याच्या दिवशी करायचा आहे, ज्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील. तसेच कावळ्याला किंवा काळ्या पक्षाला किंवा काळ्या प्राण्याला तुम्हाला चपाती खायला द्यायची आहे. या दिवशी आपण उडीद डाळीची खिचडी जर खाल्ली तर शनीचा त्रास कमी होत असतो. तर यापैकी तुम्हाला जेवढ्या गोष्टी जमतील तर तेवढ्या तुम्ही करू शकता, परंतु काही चुका या दिवशी अजिबात करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या आहेत तर बघा, आपल्याला या दिवशी नखे कापणे, केस कापणे या गोष्टी टाळायच्या आहेत. केस धुवू नयेत, कारण या गोष्टी केल्याने आपल्या घरावरती वाईट परिणाम होत असतो. तसेच उद्याच्या दिवशी आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, मद्यपान करायचे नाही. त्यासोबतच काही भाज्या खाणे सुद्धा टाळायचं आहे, जसं की कांदा, लसूण आहे, उडीद डाळ, डांगर, तर या गोष्टी खायच्या नाहीत. वांगे, मुळा, तर यासुद्धा भाज्या खाणे टाळायच्या आहे. तसेच बीट आणि लाल रंगाच्या भाज्या खायच्या नाहीत, कारण लाल रंग जो आहे तर तो सूर्याचा प्रतीक आहे आणि सूर्य जो आहे तर तो शनीचा विरोधक आहे आणि म्हणूनच लाल रंगाच्या भाज्या खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. या दिवशी आपल्याला दही आणि आंब्याचे लोणचे खाणे सुद्धा टाळायचे आहे. तसेच नवीन कपडे खरेदी करून या दिवशी अजिबात परिधान करू नयेत. कोणत्याही शुभ कार्याची आपल्याला या दिवशी सुरुवात करायची नाही, कारण अमावस्या तिथी ही या दिवशी आहे. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, कोणालाही दुखवू नये, तसेच अन्नाचा अपमान करू नये आणि आपल्या घरामध्ये कलह, भांडण, किट किरकिर तर या गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या नाहीत. तर अशा काही चुका आहेत ज्या तुम्ही चुकूनही या दिवशी करू नका, कारण अशा जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर मात्र शनिदेव जे आहेत तर ते नाराज होतील आणि त्याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतील.